मॅच होत नाहीत नाही प्रायमरीली रिपोर्ट मध्ये मला वाटतं ते फिंगरप्रिंटचे रिपोर्ट जे होते ते सिमिलॅरिटी स्युम्य, आहे प्रायमरी प्रायमरी रिपोर्ट, रिपोर्ट जो आहे त्या प्रायमरी रिपोर्टमध्ये प्रायमरी रिपोर्ट जो आहे त्या प्रायमरी रिपोर्टमध्ये जे फिंगरप्रिंट्स आहेत सिमिलॅरिटी आहे असं पोलिसांनी देखील अधिकृत स्टेटमेंट केलेलं आहे मला वाटतं ह्या सैफ अली खान यांच्या केसमध्ये काल मुख्यमंत्री महोदयांनी देखील परवा याच्या याबाबत आपल्याला स्टेटमेंट दिलेला आहे की ह्या केसची सगळी माहिती एकदा सगळी अक्युमिलेट करून ते एकत्र करून आपल्या सर्वांना योग्य ती माहिती पोलीस डिपार्टमेंटच्याकडनं दिली जाईल आणि तोपर्यंत आपण आपल्याला विनंती देखील मुख्यमंत्री मोदींनी केलेली आहे की मीडियाच्या माध्यमातून कुठल्याही स्पेक्युलेशन्स किंवा कुठल्याही जे काही अफवाच का कुठल्या बसला जात असतील मीडियाच्या माध्यमातून नाही परंतु अफवांना जास्त आपण तिथे इन्फ्लुएन्स न देता जो काही पोलिसांचे अधिकृत स्टेटमेंट असेल त्यावरतीच आपण काम केलं योग्य राहील असं मला वाटतं परवा मुख्यमंत्री मोदींनी सांगितलं देखील आहे म्हणून मला वाटतं ह्या केसमध्ये जे काही फॉरेन्सिकचे रिपोर्ट्स असतील किंवा जे काही पोलिसांचे जे काही फाइंडिंग्स असतील त्या बाबतीमध्ये आपल्याला एक अधिकृत स्टेटमेंट ही पोलीस डिपार्टमेंटला दिली जाईल नाही बघा त्या बाबतीमध्ये खास करून संशयित म्हणून ज्या वेळेला एखाद्या आरोपीला तिथे एन्क्वायरीसाठी बोलवणं जातं त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये त्याचा जो काही परिणाम झाला असेल नक्कीच त्या बाबतीमध्ये पोलिस डिपार्टमेंटला आम्ही इंटरफेअर करायला सांगू आणि तो निर्दोष आहे ह्याची खात्री आता जवळपास निश्चित झाल्याच्या नंतर अधिकृत स्टेटमेंट त्याच्या बाबतीत देखील पोलिसांना द्यायला लावू जेणेकरून त्याच्या आयुष्यामध्ये जे काही त्याच्यामुळे जे काही दुष्परिणाम होत आहेत ते होणार नाही याची मी खात्री पोलिसांना घ्यायला सांगतो डोकेदुखीचा -दो प्रश्न नाही आहे बघा शेवटी तीन पक्ष घेऊन जेव्हा आम्ही सरकार चालवत असताना असे काही मुद्दे समोर येणं हे साहजिक असतं परंतु त्याच्यामुळे काही आमच्या महायुतीमध्ये काही मोठा कलेश झाला असाही काही भाग नाही शेवटी मी काल देखील म्हटलं होतं की आमचे आमदार जास्त आहेत मागचा भरतश गोवाला यांचा संघर्ष बघता तिथल्या आमच्या आमदारांचा संघर्ष बघता आणि राष्ट्रवादी पक्षाचे एकच आमदार आहेत भाजपचे एकच आमदार आहेत शिवसेनेचे तीन आमदार आहेत तर अशा वेळेला शिवसेनेला तो जिल्हा मिळावा अशी आमची मागणी आणि शेवटी रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग हा नेहमीच शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि म्हणून आम्हाला ते पालकमंत्रीपद मिळावं Was recovered. What exactly are the details of the weapon which was used to attack Saif? Because that was not clarified by police yesterday. They I think uh, uh, Maharashtra CM Devendra Fadnavis Ji has already uh, given a statement about Saif Ali Khan case. Police will accumulate all the evidences and they will uh, take an official press also if needed. But whatever information they will give will be taken on the record. Meanwhile, uh, it's a request from, from our side to, to, to media uh, journalists. Uh, uh, a lot of uh, uh, wrongs, uh, lot of wrong information has been uh, feeded in the, uh, through social media. So we should stop that and uh, let the police uh, finish the inquiry, let them get uh, accumulated all the evidences and then they'll uh, present it in, uh, in front of you. Police or probably Maharashtra police will be doing to this special drive has been going on since last uh, two two and a half years. Bangladeshi is not a uh, this is not a fresh issue. Uh, basically uh, uh, few of few, few of the Bangladeshis we, we caught was in Maharashtra for almost 25 30 years also. So this is a serious issue and definitely uh, uh, with the police department there are other departments involved as well. Uh, when, uh, uh, when a Bangladeshi comes in Maharashtra, before coming in only, he has some documents with him. So how those uh, documents were issued, how did he get those Aadhar card, whether he, that Aadhar card is uh, original or the fake one. So all this, uh, see basically, uh, centre government and state government, we are working together. And uh, special teams have been uh, created only for uh, uh, Bangladeshi migrants issues. And uh, uh, because I'm holding uh, Revenue State Ministry as well, uh, for uh, few of the places we need to work together. Basically, Police Department and Revenue Department needs to come together on some page, and uh, we need to curtail uh, that this doesn't happen in future. Easily given uh, uh, document verification should not happen again, and uh, we are we are definitely trying to curtail that. But a special team has been created. And uh, uh, every two days, I'm uh, me and CM sir also, he is also very uh, uh, aggressive about this. And we are taking uh, regular briefings about it. Sir, regarding so the... Sir, I, sir. Me ask, ask, a, let me ask you, you have asked two questions. We are not allowed... Go ahead, go, ahead. go, yeah. go, ahead. Oh, yeah. go ahead. So you have a question? Yes, Sir, last week, the revenue department has issued an order to the regional commissioner asking Sorry, coming again. Last week, of the revenue department has issued an order submitted to submit a report pertaining to illegal immigrants of J C or Ramaiya. what is the status of that report and when, how much time will it take a to submit its report, report uh, Now i will take a brief about that and get back to you but then uh, uh, the reason for this uh, uh, report is uh, see tehsil uh, and sdo's uh, they approve uh, the birth certificate if someone doesn't have any document uh, for for, the, for his birth certificate uh, there is a process for that and i think uh, these migrants have found that loophole and uh, they are uh, uh, they are trying to uh, take uh, an advantage out of it and make uh, fake documents so a report has been called for is only for this uh, that there should not be any fake documentation uh, with the birth certificates and I think we are working on that. I don't want to give any more details about it because, uh, see, uh, one thing is for sure, our state government is working aggressively. Bangla, each and every Bangladeshi is will be uh, caught and they will be sent back to the home. How much time take uh, to to just it I will take the briefing about that and get back to you. मागच्या दोन हजार चोवीसच्या म्हणजे जानेवारी ते डिसेंबर पर्यंत जवळपास ही संख्या साडेसहाशेच्या आसपास आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्र आणि मुंबई हे एकत्र धरून आहे परंतु नक्कीच या बाबतीमध्ये हळूहळू ही संख्या वाढेल असा आमचा देखील अंदाज आहे कारण बघाच बगाश, मगाशी म्हटलं बांगलादेशी मायग्रेंट्स हे काही आज महाराष्ट्रामध्ये आलेले नाही आहेत हे अनेक वर्षांपासूनचे येत त्यामुळे आता त्यांची फॅमिलीज देखील इथे आहेत तर हळूहळू ते आपल्याला कनेक्शन मिळाल्याच्या नंतर आपण तो आकडा बारा हळूहळू वाढेल असा आमचा अंदाज आहे नाही काही त्याच्यामध्ये अरेस्ट आपण केलेले आहेत काही ना आपण डिपोर्ट केलेले आहेत ती देखील संख्या मी आपल्याला ती दहा मिनिटात प्ले समजा देतो नाही किरीट बाद से व आकडा वो आय थिंक म्हणून एक स्पेक्युलेशन लगाय आहे Uh, उन्होंने कहीं का कही, गवर्नमेंट में उन्होंने वेरीफाई नहीं किया होगा शायद से लेकिन जो ऑफिशियली जो अरेस्ट किया गया मैं वो अनवर आपको बता रहा हूँ। आई थिंक एज अ सेट बिफोर पुलिस पे स्टेटमेंट दैट बघा ह्यांची बांगलादेशांच्या बाबतीमध्ये ह्यांचे मोटर्स ऑपरेटिंग आहे आणि ती मोटर्स ऑपरेटिंग समजून घ्यायचा आम्ही देखील प्रयत्न करतो किंवा शेवटी त्या ऑपरेटिंग ऑपरेटिंगच्या शेवटच्या आपण जर का पॉइंट पर्यंत पोहोचलो नाही तर आपल्याला ती ब्रेक करता येत नाही आता हे धागे दोरे कलकत्ता पर्यंत जातात मग ते नेपाळ पर्यंत देखील जातात आणि मग हे डॉक्युमेंट बघा ते जेव्हा वरना जेव्हा इथे येतात अगदी पाच दहा हजाराचा खर्च करून येतात आणि तिथे आल्यानंतर आल्यालाच लगेच एक अशी एक तिथे एजंट्स आहेत की जे हे डॉक्युमेंट तिथे तयार करून देतात कलकत्तामध्येच आणि मग ते देशभरामध्ये ते असे पसरलेले आहेत आणि फक्त हा प्रश्न महाराष्ट्राचा नाही आहे तर मला वाटतं असे बांगलादेशी इलिगल मायग्रंट हे अनेक आपल्या भारताच्या बॉर्डरवरती हो असल्या देशामधून येतात फक्त बांगलादेशीच नाही नेपाळवर देखील इलिगल मायग्रंट्सची संख्या ही मोठी आहे त्यांना देखील आपण कर्टेल करायचा प्रयत्न करतोय एकंदरीत त्यांना डॉक्युमेंट त्यांचं जे व्हेरिफिकेशन जे होतंय ते होता का म्हणे ह्यासाठी रेव्हेन्यू आणि होम डिपार्टमेंट अशा आम्ही एकत्रित आम्ही आता टीम तयार करतोय आणि त्याच्यावर ते आमचं काम चालू आहे ओके धन्यवाद